Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
विधानसभा मतदारसंघाचा निकाल हा काही फिक्सिंगचा प्रकार नसून महायुतीने गेल्या अडीच वर्षात मतदारसंघात केलेल्या विकास कामांमुळे आमदार चंद्रकांत पाटील यांचा दुसऱ्यांदा विजय झालेला आहे, अशी माहिती भाजप लोकसभा क्षेत्रप्रमुख नंदकिशोर महाजन यांनी दिली आहे. पहा ते काय म्हणाले. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
आज मुक्ताईनगर विधानसभेत आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील यांचा मोठ्या फरकाने या ठिकाणी विजय झालेला आहे आणि या विजयाबद्दल काही लोक शंका घेतात आहे की आधीच एक यादी सोशल मीडियावर फिरते आहे आणि त्या यादीच्या माध्यमातून असं लक्षात येते की आधीच ही निवडणूक कुठेतरी फिक्सिंग झालेली आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. परंतु मी त्या विरोधकांना आठवण करू देऊ इच्छितो की आपल्या काळातही मी जेव्हा आपला कार्यकर्ता होतो त्यावेळेसही मी दोन हजार नऊ असेल, दोन हजार चौदा असेल असा अंदाज व्यक्त केला होता आणि त्यावेळेसही तंतोतंत कमी जास्ती प्रमाणात माझा अंदाज बरोबर ठरलेला होता. ही माझी जुनी सवय आहे आणि ही यादी मी काल परवा आमचे मित्र आदरणीय योगेशजी कोलते यांनी मला जेव्हा विचारलं की भाऊ तुमचा काय त्या ठिकाणी अंदाज आहे, तर मी त्यांना अंदाजा माझ्या अंदाजाची ही यादी त्यांना प्रसिद्ध केली होती आणि मी त्यांना सांगितलं होतं की असा या ठिकाणी माझा अंदाज आहे. मी अंदाज काढत असताना ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून आणि मी ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता असल्यामुळे मी सर्व बारीक सारीक माहिती घेऊन हा अंदाज व्यक्त करत असतो. त्यामुळे या यादीची कोणी या ठिकाणी शंका घेऊ नये. ही यादी मी कोलते सरांना टाकली आणि त्यांनीच ही यादी सर्वदूर प्रसिद्ध केली, कारण मी ही यादी कोलते सरांच्या व्यतिरिक्त कुणालाही त्या ठिकाणी दिलेली नव्हती. परंतु आजचा जो विजय आहे हा कुठला फिक्सिंगचा प्रकार नसून एका घराणेशाहीच्या विरोधात आणि आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रात गेल्या अडीच वर्षात महायुतीने केलेले विकास कामे आणि चंद्रकांत पाटील यांनी सर्व समाजाला सोबत घेऊन या मतदारसंघाचा केलेला विकास आणि त्यांना भारतीय जनता पक्षाची भक्कम साथ याचा हा विजय आहे. त्यामुळे या यादीबद्दल किंवा या विजयाबद्दल कोणीही शंका घेऊ नये.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.